हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादाची पैजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू.
नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, आज गणपतीचा पहिला दिवस, आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर या दिवसाची प्रत्येक गणेश भक्त हा आतुरतेने वाट बघत असतो. तर आज गणपती बाप्पांचा पहिला दिवस आहे. आज गणेश चतुर्थीच्या मी तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो सर्वप्रथम. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमच्या प्रवास जीवनाच्या चॅनलचे सदस्य व्हाल. तर मंडळींनो, आता आम्ही ना गणपती आणायला चंदगडला जाणार आहे, कारण की गणपतीची मूर्ती जी आहे ती आम्ही चंदगडला सांगितलेली आहे. तिथं आम्ही चंदगडला जाणार. स्वप्नीला आता आंघोळ करून आला आहे, अजा आंघोळ करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आता तिघंजण जाणार. तिथं विलास वगैरे असतील, तर आमच्या गावातील मित्रमंडळी देखील असतील तिथं. तर मी तुम्हाला तिथं छान छान मूर्त्या देखील दाखवतो आणि आमची मूर्ती कोणती आहे ती देखील तुम्हाला दाखवतो. तर आता आपण जाणार आहे चंदगडला. त्या अगोदर चंदगडमध्ये घाई असणार, गर्दी असणार आहे, ती देखील तुम्हाला मी दाखवतो.
नाही अजून.
तर तुम्ही सकाळ सकाळी वातावरण आमच्या गावाकडे कसं झाले तुम्ही अनुभवू शकता.
हा हा, हा येणार आता.
पहिला ना गणपतीमध्ये ना भरपूर लोक साऊंड लावायचे, गणपतींची गाणी लावायचे.
तू आता घरात येणार ना ह्यो टेम्पो घेऊन, हे गणपती घेऊन
यंदा काय असं ऐकायला भेटत नाही आहे. आम्ही लावणार आहे. आमचं डेकोरेशन थोडं अनकम्प्लीट असल्यामुळे ना अजून आम्ही हे केलं नाही.
घरात येऊन परत जाणार आहे आता.
तर मंडळी, आम्ही काय करतो माहिती आहे का, आमच्याकडे संध्याकाळचं गणपतीची पूजा केली जाते.
घरात आहे. होय, आता निघलो इकडे.
आम्ही आता दुपारचं गणपती आणतो, म्हणजे आम्हाला अजून टाईम भेटणार आहे डेकोरेशन करायला.
नाही नाही, खाली आमच्याकडे.
पण संध्याकाळी गणपतीची पूजा असते. त्याच्यानंतर सर्व फॅमिली मिळून सगळे एकत्र येतात, थोडे आनंदाचे क्षण असतात. विषय कसा झाला माहिती आहे की आमच्या गावाकडे ना एवढं क्लिअर नेटवर्क नाही आहे.
चालते घे.
5G network नसल्यामुळे ना माझे व्हिडिओ थोडे मागे पुढे होतील, समजून घ्या.
तुझ्या मनान पाठव.
तुम्हाला जर व्हिडिओ जर माझे मागे पुढे झाले तर तुम्ही समजून घ्या. आणि मला कसं आहे, नेटवर्कचा इश्यू असतो इकडं, त्यामुळे थोडं अपलोडिंगला वेळ लागेल, त्यामुळे व्हिडिओ मागे पुढे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही मला समजून घेऊ शकता. बाकी सर्व तुम्हाला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा गणेश चतुर्थी ही सर्वांची आनंदात, सुखमयी आणि खूप आनंदात जाऊ. विषय काय मंडळींनो माहिती आहे का, आपल्याला थोडंफार साहित्य घ्यायचं आहे, त्यामुळे ना मी तुम्हाला चंदगड फिरून देखील दाखवेन, पण जास्त काय दाखवणार नाही, घाई आहे आपल्याला, कारण की येऊन नंतर परत आपल्याला डेकोरेशन पण करायचं आहे. आपलं जे अर्धं डेकोरेशन आलं आहे ते देखील आपल्याला करायचं आहे. त्यामुळे ना मी थोडंफार तुम्हाला चंदगड फिरून दाखवीन. त्यानंतर आता हे जे जे आमच्यासोबत गणपती आणणार आहेत तर ते येतात कधी त्याची वाट बघूया आपण. तर तुम्ही वाडी बघू शकता ही. तर आमच्या वाडीच्या सुरुवातीला असा काही एंट्रन्स आहे. तर रोडची तुम्ही दुर्दशा बघू शकता आणि गटर नाही काय नाही, अतिशय दुर्गम भाग, मागासवर्गीय भाग असं म्हटलं तरी चालतंय.
येतेस आहे रे? हा ठेवलेस का?
मेडिकल मधून गोळ्या
कसल्या
सर्दी खोकल्याच्या.
आणतो आणतो. हा तर काही आम्ही आता ना चाललोय गणपती आणायला. तर मी आमच्या चंदगडपर्यंत जाईपर्यंत ना तुम्हाला जी जी गावं लागतात ती सांगतो, कारण की माझ्या ब्लॉगमध्ये ना अजूनपर्यंत मी एकदा देखील सांगितलं नाही असं काय, तर तुम्हाला मी ते देखील सांगतो. तर आता आपल्याकडे 10 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे ना बरंच काही एक्सप्लोअर करायला भेटणार आहे. पण तुम्ही हा रस्त्याच्या साईडची झाडं आणि हा असा अविस्मरणीय क्षण बघा. पण आमच्याकडे ना एक मला खरंच असं एवढंही वाटतंय, भरपूर नेते मंडळी इकडे का नाही येतात, पण काय रोड काय झाला नाही, कारण की बघा हे खड्डे. तर आता आम्ही आमच्या धरणावरून पोचलोय बघा गाईज. हा धरण तुम्ही माझ्या मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पाणी थोडं कमी आहे कारण की मागच्या वेळेस पूर आलेलं आणि तिकडे जांभऱ्या धरण असल्यामुळे ना टप्प्याटप्प्याने पाणी सोडतात. तर ही उमगावची शेती आहे. शेती बघा आता शेती पूर्णपणे फुलून आलंय. त्यांना मगापासून म्हणतोय की आपण लवकर जाऊया लवकर जाऊया, पण हे लोक काय बाहेर पडत नव्हते, कारण की यांचं आमचं दरवर्षीच असंच असतं सोडा, खरं पाऊस पडला की जायचं. काही जे आता आम्ही उमगावमध्ये येऊन पोहोचलोय. तर बऱ्याच जणांना माझं गाव माहित नव्हतं, म्हणजे माझं गाव मी सावंतवाडीमध्ये राहतो. तर मी आता ना उमगावमध्ये येऊन पोहोचलोय. हे आमचं उमगावचं बस स्टँड आहे बघा. चालू आहे चालू आहे. तर माझी ना इथून 8वी ते 10वी पर्यंत माझं शिक्षण इथंच झालेलं आहे, कारण की आमच्याकडे का ना मागासवर्गीय भाग असल्यामुळे ना ST म्हणा बस म्हणा एवढ्या सुविधा जास्त नसतात. तर आम्ही इकडंच शाळेला यायचो, कॉलेजला यायचो. त्याच्यानंतर आता मी ना पेटणेकवाडे येऊन पोहोचणार आहे. पेटणेकवाडी, त्याच्यानंतर राविले, त्याच्यानंतर किरमवाडी, कोकरे, तर अशी मधली गावी आहेत नाही चंदगडला जाईपर्यंत आपल्याला मध्ये लागतात. हे लायसन्स तुमच्या तिघं जण बसला, लायसन्स आहे का? गाईज तुम्ही बघू शकता आम्ही आता चंदगडच्या आंबेडकर नगर या चौकात आहे. तर सर्वजण आपल्या आनंदात इकडं गणपती सेलिब्रेट करतात, पण तिथे पोलीस दादा बघा इथं गाडींचं नियोजन करतात, त्यांना सुट्टी नाही आहे.
गाडी जाऊन.
तर हे आम्ही आता चौकामध्ये आहे. तर ते आता पोलीस दादा आहेत, ते आपली ड्युटी निभवतात. प्रत्येकाला सुट्टी असते, सुट्टी अनुभवतात. यांना तुम्ही ओळखत असालच. आज आहे ना आरबीर भरपूर महाग भेटणार तुम्हाला, जे काय भेटेल ते भरपूर महाग भेटेल. तर आता पाऊस पण चालू झालाय बघा. तर पाऊस पण या गणेश भक्तांची मजा घेतोय. काहीच मी यंदा ना की फटाकड्या बिटाकड्या वाजवणार नव्हतो, तरी पण हे दोघं जण काय ऐकत नाहीत, कारण की आपल्याला प्रदूषण मुक्त हे करायचं होतं, तरी पण हे दोघं काय ऐकत नाहीत, फटाकड्या घेऊयाच म्हटले. तर बघू शकता तुम्ही हे फटाकड्यांचं वगैरे स्टॉल आहे. तर आपण ना आता चंदगडच्या या बाजारपेठेच्या ना मध्यभागी आहे. तर हे बघा या दादांच्या इथं ना गणपती बाप्पाला रंगकाम करण्याचं काम चालू आहे. म्हणजे भरपूर अशी मेहनत आहे याच्यामध्ये पण, आणि याच्यामध्ये आपल्यात भरपूर अशी कला गुण अवगत असणं गरजेचं आहे. हे कुणाचंही काम नाही आहे आणि भरपूर दिवसाचा अनुभव याच्या मागे असतो.
तर गाईस तुम्ही बघा, ही छोटीशी मूर्ती आहे ना, तर ह्या बाळाने केलं बघा. तर हा अभ्यास करत करत हा अशा छोट्या छोट्या मूर्ती बघा, किती छान मूर्ती आहे बघा. नागावरती याचं बॅलन्सिंग बघा. तर ही मूर्ती आहे ना, तुझं वय किती बाळा?
13.
तर अवघ्या 13 वर्ष वयोवर्षामध्ये अशा छोट्या छोट्या मूर्त्या करतात, म्हणजे त्याच्यामध्ये किती कलागुण आणि संपन्न आहे ते आपण विचार करू शकता. नाव सांग बाळा तुझं.
संभव सागर कुंभार.
ओके, संभव सागर कुंभार असं नाव आहे त्याचं. आणि किती छान मूर्ती केली बघा.
ते नाच बनूस होतं त्याची शाळेतले आणि संभव सागर कुंभार नातू आमचे.
बघा, नाव तर तुमचे का?
हा,
चांगली गोष्ट आहे. आत्तापासून त्यांना आता एवढं येतं म्हणजे भारी आहे की हो.
तिसरीपासून, म्हणजे लहानपणापासूनच त्याला वळण आहे ह्याला.
तेच ना.
लहान असतानाच आमच्या बरोबर तिकडे गावात आम्ही करू का नाही तिकडे होता ह्यो. त्याच्यावर असतो बारका आणि लय हुशार आहे ह्या बाबतीत.
लहानपणापासून त्यांना असा माहोल भेटतो, त्याच्यामुळे ते हे होतात, बरोबर ना?
नाही, आता ते वातावरणच ते आहे ना 2 महिन्याचं.
हा, 2 महिन्यात ते
हा, त्यात ते रेखणी पण शिकवली त्याला धाकट्याला.
प्लास्टर
प्लास्टरचं कसं झालंय आता लोकांना मोठं पाहिजे आणि हलकं पाहिजे आणि कमी स्वस्तामध्ये पाहिजे असं झालं.
हलकं पाहिजे, बरोबर.
मूर्ती आता कशा आहे मोठ्या मोठ्यामध्ये एवढी जर मातीची करायची झाली तर पण महाग पडते ती, किंवा ही जर मूर्ती मातीची करायची झाली तर महाग पडते, नंतर प्लास्टरची आहे ती.
ही मातीची करा तुम्ही का? ही का?
हा,
कशा म्हणजे याचा काय थीम काय आहे नेमकी?
थीम म्हणजे कसं झालंय, एक अँटिक पीस
ओके, म्हणजे
ही एक अजून एक केले अँटिक पीस म्हणून दोन सेम आहेत त्या अँटिक.
कुठली दोन सेम आहेत का त्या? ओके, नवीन काहीतरी म्हणजे यावर्षी नवीन तुम्ही केलाय.
नवीन, हा नवीन काहीतरी वेगळं
ओके ओके, अजून काय सांगू शकाल तुम्ही? ही पण छान मूर्ती झाली काय हो? श्रीकृष्ण ना?
श्रीकृष्ण अवतार म्हणजे असंच कसं झालंय लोकांना.
कधीपासून करताय तुम्ही या मूर्त्या?
मी आमचं वडिलोपार्जित असं थकवा नाही येत ह्या कामामध्ये.
हां हां हां,
त्यामध्ये जर शिरलं तर असं कंटाळा असं नाही.
नाही हां, कारण की
नाही आता रात्रभर आम्ही, आता मला वाटतं आता मी 6 वाजता एक अर्धा तास झोपलो असेल, परत रिटर्न ही सगळीच आम्ही म्हणजे कंटिन्यू 4 वेळेस.
हां, ओके. मग तुम्हाला पण अशी हे लागले असेल ना की बाबा सगळ्यांचे गणपती बाप्पांच्या मूर्त्या त्यांच्या दिल्याच पाहिजे.
हा, होय होय, दिलेच पाहिजेत. हा, त्याची ती एक हे राहते त्याच्यात, हा पॉझिटिव्ह थिंकिंग की हे होणार, ह्या वेळेला काही करून होणार असं.
पॉझिटिव्ह थिंकिंग आहे तर का होणार. ह्या व्हिडिओमार्फत एकच सांगायचं आहे, आपल्याला कोणाची मनं दुखवायची नाहीत, पण आपल्याला एवढं सांगायचं की घरोघरी जर मातीचे गणपती हे जर केले तर सरकारला बंदी आणण्याची वेळच येणार नाही. स्वतःमध्ये आपण बदल घडवला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता या छोट्या छोट्या छान छानशा मूर्त्या. तर आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. बऱ्याच घरांमध्ये सर्वजण आपल्या आतुरतेने या दिवसाची वाट बघतात. सर्वांची लगबग आहे बघा, गणपती आपापल्या घरी न्यायला सगळ्यांची लगबग चालू आहे.
4 लाख.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चप्पल चप्पल बघा.
चप्पल टिपूट टाका.
दोघं जावा, दोघं जावा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आया. सीन येतो माहिती काय, खतरनाक वाटतं रे. वरचा आकाश विकास. गाईज, आम्ही आता गणपती बाप्पांना आमच्या घरी घेऊन आलोय. तर संध्याकाळी आता आमची पूजा होणार आहे. तर आपण आता ना हा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. तुम्ही आता बघितलं असाल की प्रवासामधील क्षण, त्याच्यानंतर चंदगडमध्ये आजची गर्दी किती होती, त्यामुळे चंदगडचे बी काही क्षण बघितले असाल. त्यानंतर आपण गेलो गणपती शाळेमध्ये, तेथील देखील बघितलं असाल. तर तुम्हाला हा एकमेव पूर्णपणे एकंदरीतरित्या पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की कळवा. तर आपण आता व्हिडिओ इथं स्टॉप करूया. तर कारण की व्हिडिओ भरपूर लॉंग होईल, जास्त पण लॉंग करून काय अर्थ नाही आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला आपण इथे स्टॉप करूया. आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे येऊन जाईल. आणि एक महत्त्वाचं सांगायचं मंडळींनो, तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे, सपोर्ट असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला असेच आमच्या गावाकडील गणपतीतील व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.